बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सध्या मोठ्या प्रमाणात गाजत आहे. आज बिग बॉसच्या घरात घरातील सदस्यांना खाद्यपदार्थाची विभागणी करण्यात येणार आहे. या विभागणीमध्ये प्रत्येक सदस्याचे मत जाणून घेऊन स्पर्धकांनी घरातील किराणा भरायचा आहे. तसेच मर्यादित बिग बॉस करन्सी डोळ्यासमोर ठेवून घरातील स्पर्धकांनी वस्तू निवडायच्या आहेत. घरातील तांदूळ, डाळ, कांदा, टोमॅटो, तेल, मसाले, अंडी याच्यावरून स्पर्धकांमध्ये वाद होताना दिसतात आहे. अशातच आर्या अभिजितला बोलते, आपण अंडी घेतली पाहिजे. घरातील इतर सदस्य बोलतात, आम्हाला कांदा टोमॅटो नको आहेत. त्यावर निकी चिडते आणि बोलते, तुम्हा सगळ्यांना मी कांदा टोमॅटोशिवाय जेवू घालते. मग तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस मराठीच्या घरात खाद्यपदार्थावरून पुन्हा एकदा नवीन वाद होईल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच कोणत्या स्पर्धकाचा खेळ तुम्हाला जास्त आवडतोय ते देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा.